नैसर्गिक शेती दोन दिवसीय प्रशिक्षण संपन्न. बदनापूर प्रतिनिधी. महाराष्ट्र शासन कृषी विभाग डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत शेतकरी गटाचे प्रशिक्षण कार्यक्रम श्री श्री ज्ञानक्षेत्र वाटूर, जिल्हा जालना येथे प्रकल्प संचालक आत्मा मार्फत आयोजित केला होता. सदर प्रशिक्षण हे दोन दिवसीय असून यामध्ये परतूर, बदनापूर, मंठा, अंबड येथील गट शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी ट्रेनर शरद सायंकर यांनी शेतकऱ्यांना बीजामृत, घनजीवामृत, जीवामृत, निमास्त्र, ब्रह्मास्त्र, बुरशीनाशक, सोनदास्त्र, एन्झाईम इत्यादीविषयी मार्गदर्शन करून निविष्ठा तयार करण्याच्या पद्धती यावेळी सांगितल्या. सदर प्रशिक्षणामध्ये शेतकऱ्यांना जेवणाची, राहण्याची सोय श्री श्री रविशंकर महाराज व्यक्तिज्ञान केंद्र वाटूर येथे केली होती. यावेळी गौरीशंकर शेटे यांनी सर्व नियोजनाची व्यवस्था पार पाडली.